हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. इकडे आबा आणि मालती यांना एकत्र आणण्यासाठी राणी आणि इंद्रा खूप कष्ट करत असतात. त्यात राणीचा पुढचा प्लॅन म्हणजे ज्या वेळेला सगळे लोक वर्धापन दिनानिमित्त कामगारांसोबत तो साजरा करणार असतात, फॅक्टरीमध्ये जाणार असतात, त्याच वेळेला राणीचा हा प्लॅन एक्झिक्यूट करायला ती सुरुवात करते. तिच्या प्लॅननुसार, प्लॅन न म्हणता येणार पण आपल्याला राणी मनापासून त्या गोष्टी करत असते. ज्यावेळी ती ज्यावेळी मालतीला दुय्यम स्थान फॅक्टरीमध्ये दिलं जातं त्यावेळेला राणी स्वतः मालतीला वरती बोलावून घेते आणि सगळ्या गोष्टी मालतीबद्दल चांगल्या बोलते, मालतीचं कौतुक करते आणि तो सगळा सोहळा मालतीच्या हातून पार पडावा असं सगळ्यांना सांगते. मग कामगार देखील मालतीचं खूप कौतुक करतात. त्यामुळे ज्या कामगारांविरुद्ध मालती बोलत असते त्यांच्या आता ती सोबत असते आणि राणीबद्दल देखील तिचे विचार बदलायला थोडीशी सुरुवात झालेली असते. हे सगळं बघून इंद्राला देखील खूप छान वाटतं आणि घरातले देखील खूप खुश असतात, कारण आता घरचं वातावरण पुन्हा एकदा प्रॉपर आणि नीट होत असतं. त्याचबरोबर इंद्रा इकडे राणीला म्हणतो, thank you, खरंच तू होतीस म्हणून हे सगळं शक्य झालं, नाहीतर असं काहीच मला देखील करता आलेलं नसतं. त्यावर राणी म्हणते, thank you काय, मी आपल्या घरासाठीच केलेलं आहे. इकडे उर्मिला आणि विक्रांत त्यांची खेळी खेळायला सुरुवात करतात. दोघेही पुन्हा मालतीला भडकवायला सुरुवात करतात. ते मालतीला सांगत असतात की हा सगळा राणीचा डाव आहे, तुम्हाला खुश करायचं आणि इंद्राला स्वतःच्या ताब्यात घ्यायचं आणि तुमच्यापासून इंद्रा भाऊजींना तोडायचं, असं उर्मिला थेट सांगत असते. पुन्हा मालतीचा उर्मिला आणि विक्रांत या दोघांवरती विश्वास बसायला लागतो. पुन्हा मालती राणीच्या विरोधात जायला लागते. ती पुन्हा म्हणत असते की आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे आणि पुन्हा एकदा राणीचा काहीतरी बंदोबस्त करायला हवा आणि राणीला नाहीशी करायची, आपल्या वाटेतून तो अडथळा कायमचा दूर करायचा, असा पुन्हा तिचा प्लॅन सुरू होतो. त्यामुळे उर्मिला आणि विक्रांत इथे देखील जिंकतात आणि पुन्हा एकदा मालती आणि राणीमध्ये या दोघींमध्ये फूट पडायला सुरुवात होते. त्यामुळे आता मालतीला राणीबद्दलच्या मनातल्या गोष्टी कधी समजतील आणि इंद्रा राणीला आपल्या प्रेमाबद्दल कधी सांगेल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.